त्यांच्यासोबत मला जाण्याचा प्रसंग पडायचा कार्यालयामध्ये की बघ दादा हे तू चाल माझ्यासोबत, आमचं असं असं काम आहे आणि करून दे.
हं.
त्याच्यामध्ये आता कमीत कमी 9 ते 10 वर्षाचा हे झाला, म्हणजे 9 ते 10 वर्षामध्ये 2017ला मी जनतेसमोर कसं जायला पाहिजे होतं, बरोबर आहे.
हं, हं. हो. हां, हां. हं.
त्यावेळेस मी 30 वर्षाचा होतो आणि आता मी 40 वर्षाचा आहे.
हो. बरोबर.
सगळ्यात पहिलं काम तर मी हे करणार आहे की जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आहे, ह्या शाळा खाजगी शाळेच्या तुलनेमध्ये कशा नंबर 1ला राहील.
हं. हं.
OBC Maratha हा विषय नाहीच.
हां.
मी तुम्हाला माझं सर्कल तर विचारताय, परंतु मला बऱ्यापैकी मी डिस्ट्रिक्ट लेवलला पण काम केलं, जिल्ह्याचा पण पदाधिकारी राहिले, आम्ही लोकसभा निवडणुका लढल्या, आम्ही विधानसभा निवडणुका लढल्या, आम्ही बऱ्याचशा निवडणुका लढल्या.
हां, हां. नक्कीच, बरोबर.
आता मी तुम्हाला सांगतो.
नमस्कार, मी सचिन चव्हाण. MCN न्यूजच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आता निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहू लागलेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांमध्ये लागणार आहेत. तत्पूर्वी सर्वच उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये तयारी लागलेत. आज आपल्या सोबत आहेत पिशोर सर्कलचे गणेश घुगेजी, जे की कन्नड तालुक्याचे भाजपाचे तालुका अध्यक्ष आहेत. आज आपल्यासोबत ते चर्चा करणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मुलाखतीला पहिले सुरुवात करण्यापूर्वीच एक प्रश्न असा आहे की सुरुवात जी आहे राजकारणाची आपली कधी झाली? खरं तर तुम्ही आता माझ्याशी चर्चा करताना सांगितलं की आपण उच्च शिक्षित आहात. ठरवलं असतं तर आपण कुठेही नोकरी करू शकला असता, परंतु राजकारणात आपल्याला का या वाटलं? सुरुवात कधी झाली याबद्दल काय सांगशील?
साधारणतः मी 2005-6 पासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि हे कार्यकर्ता असताना माझ्याकडं मी संभाजीनगरला असताना आणि कन्नडला असताना तर माझ्याकडे काही आमच्या परिसरातले मुलं यायचे, त्यांचे विविध कार्यालयामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल या ठिकाणी त्यांचे काही कामं पडायचे. त्या माध्यमातून ते माझ्या रूमवर यायचे.
हं.
माझ्या रूमवर आल्याच्या नंतर त्यांच्यासोबत मला जाण्याचा प्रसंग पडायचा कार्यालयामध्ये की बघ दादा हे तू चाल माझ्यासोबत, आमचं असं असं काम आहे आणि तू करून दे.
हं, हं.
तर हा एक मला त्यांच्या माध्यमातून तो मला एक सामाजिक कार्याचं एक वळण भेटलं की बाबा चला हे आले इतक्या लांबून तर आपण त्यांच्यापर्यंत जाऊन त्या कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना भेटून बाबा हे आमच्या माणसाचं काय काम आहे तेवढं ते करून द्या.
हां. हां, हां.
असं करत असतानाच त्यापासून माझी राजकीय याची सुरुवात झाली आणि विद्यार्थी दशेपासूनच मी भारतीय जनता पार्टीकडं वळलेलो होतो.
हं. होय.
ते विचारच मला प्रेरणा करीत होते. त्या माध्यमातून माझी अशी सुरुवात झाली. मग ही सुरुवात झाल्याच्यानंतर मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता झालो. मग माझ्यावर पक्षाने विविध जबाबदाऱ्या दिल्या. त्यामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष संजय खंबायते असेल, त्यांनी मला सर्वप्रथम युवा मोर्चाची जबाबदारी दिली, युवा मोर्चा ग्रामीण जिल्हा सरचिटणीसची.
हो, हो.
ती मी अत्यंत कार्यक्षमपणे पार पाडली.
हम्म.
त्यावेळेस आमची गव्हर्नमेंटही नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टी, मला तुम्हाला सांगायला आवडेल की भारतीय जनता पार्टी ही काही निवडणुका आल्यावरतीच जनतेत जाते असं नाही आहे.
हां, हां, हां.
भारतीय जनता पार्टी ही दर महिन्याला, दर 3 महिन्याला ते त्याचा प्रोग्राम देते आणि कार्यकर्त्याला जनतेत जायला लावते.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस आमची सत्ता नव्हती.
हम्म.
हां, आणि त्यावेळेस या महाराष्ट्राचे सक्षम विरोधी पक्ष नेते, जे की लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, या महाराष्ट्राच्या युवकांचे त्यावेळेस ते आयडल होते.
हम्म, हम्म. आयडॉल.
ते त्यांची प्रेरणा घेऊन मी पण मला एक प्रेरणामुळे मला त्यांच्यामुळे एक ऊर्जा मिळायची.
हां.
अशा माध्यमातून मी एक समाज कार्याला
कारण नक्कीच, म्हणजे मी तुम्हाला पुढचा प्रश्नच विचारणार होतो की तुमचा राजकारणातला आयडॉल कोण आहे. तुम्ही सांगितलं गोपीनाथरावजी मुंडे, मी आयडॉल ठेवून राजकारणात आलोय.
हो.
पण तुम्ही आत्ता बोलताना एक प्रश्न, म्हणजे आत्ता बोलताना म्हटले की आमचा पक्ष एक प्रत्येक 3 महिन्याला एक प्रोग्राम द्यायचे आणि त्या माध्यमातून आम्ही विविध कामं केले.
हो.
असे त्या त्या प्रोग्रामच्या माध्यमातून असे काही कामं आहेत का जे तुम्ही सांगशाल की हे काम आम्ही केलेत म्हणून?
हो, नक्की सांगेल. असे खूप खूप काम आहे.
हम्म, हम्म.
तुम्हाला मी सांगितलं की आमची सत्ता आत्ता 10 वर्षामध्ये आली, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हो, हो.
ह्या 10 वर्षाच्या तर मी तुम्हाला सांगेलच पुढे काय म्हणून काय केलं म्हणून.
हां.
पण खरा आमचा कार्यकर्त्याचा काळ काय असतो की आता बघा तुम्ही, आमची सत्ता भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, तर आमच्या पक्षामध्ये असे लोकांचे लोंढे लागले
हम्म. हम्म, हम्म. हो, हो.
येण्यासाठी, म्हणजे बा आम्हाला पक्षात घ्या, उमेदवारी द्या म्हणून.
हां.
परंतु आम्ही अशा परिस्थितीमध्ये संघर्ष करेले की त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला लोक नग्ने समजायचे.
हो, हो.
म्हणजे आमच्या कन्नड तालुक्यामध्ये तर अशी फार परिस्थिती होती की छोटा पक्ष म्हणून आमच्याकडं नेतृत्वहीन बघायचे, तुम्हाला मी क्लिअर सांगतो.
हां, हां. म्हणजे छोटा पक्ष म्हणूनच ओळख होते ते. हां. हो, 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 हो.
पण तरी सुद्धा आम्ही त्या परिस्थितीमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे हे एक विजन आहे, देशाचं विजन आहे.
हम्म.
म्हणजे यामध्ये अटलजी असेल, लालकृष्ण आडवाणी असेल, प्रमोदजी महाजन असेल, आणि आमची जेव्हा पक्षाची स्थापना झाली, श्यामाप्रसाद मुखर्जी असेल, पंडित दीनदयाल उपाध्याय असेल. आता तुम्हाला तर कळेल की या सगळ्यांचा मी पूर्णपणे अभ्यास, म्हणजे मी पूर्ण अभ्यासपूर्वक कार्यकर्ता आहे.
हां, हां, हां.
जे की असं माझा बाप सभापती आहे, माझी आई सभापती आहे, किंवा मला काही कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, या परिस्थितीतून मी आलेलो नाही किंवा मला कोणी सांगितलं नाही की बाबा आता तुझ्या बापाचं तुला बघायचं आहे, अशातलं नाही.
हां, हां, हां. हां. बरोबर. हां, हां.
मी तुम्हाला सांगितलं की मी विद्यार्थी दशेमध्ये असताना माझ्या रूमवर 10-10, 20-20 मुलं, मग ते पोलीस भरतीसाठी असेल, परिसरातले दवाखान्यासाठी असेल, खूप यायचे.
हम्म.
आणि मग या माध्यमातून माझं दवाखान्यात जाणं असेल, कलेक्टर ऑफिसला जाणं असेल, जिल्हा परिषदला जाणं असेल, समाज कल्याणला जाणं असेल, मग ते विद्यार्थ्यांचं कास्ट सर्टिफिकेट काढून देण्यापासून तर एखाद्या पेशंटला डब्बा घेऊन जाण्यापर्यंतचं काम मी माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये करेल.
हम्म. नक्कीच. आता ते तर आपण बोललेत की माझ्या फॅमिलीमध्ये काही राजकीय वारसा नव्हता किंवा तुम्ही कुठलं पद घेतलेलं नाहीये, तुम्ही आतापर्यंत साधे ग्रामपंचायत सदस्य पण नाही आहेत असं मी ऐकलंय.
नाही.
आणि तुमच्याकडे फक्त भाजपाचं तालुका अध्यक्ष पद आता आहे. मागच्या एका टर्मला तुम्ही जिल्हा परिषद पण निवडणूक लढवली, पण त्यावेळेला जे झालं ते समजा ठीक आहे, पण आता परत एकदा तुम्ही निवडणुकीला सामोरे जाते, त्यावेळच्या काही चुका असतील किंवा जनतेनं तुम्हाला कुठल्या कारणानं नाकारलं असेल, मला ते त्या विषयावर नाही, पण आता जेव्हा तुम्ही फ्रेश म्हणून निवडणुकीला सामोरे जाताय तर एक चांगलं व्हिजन तुमच्याकडे असेल किंवा कुठले असे व्हिजन आहेत ते तुम्ही घेऊन चालले समोर?
हे बघा, तुम्हाला मी नक्की सांगतो, मागच्या 2017ला जेव्हा मी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये आता कमीत कमी 9 ते 10 वर्षाचा हे झाला, म्हणजे 9 ते 10 वर्षामध्ये 2017ला मी जनतेसमोर कसं जायला पाहिजे होतं, बरोबर आहे.
हो. हां, हां.
त्यावेळेस मी 30 वर्षाचा होतो आणि आता मी 40 वर्षाचा आहे, बरोबर आहे.
हो. बरोबर. हां.
तर मला तुम्हाला नक्की सांगायला आवडेल की आता आमची सत्ता 10 वर्षापासून आली, बरोबर आहे.
हां. बरोबर. बरोबर.
त्यामुळं जनतेला काय अपेक्षा असतं, मी कार्यकर्ता म्हणून घडलो हे आम्ही विरोधी पक्षात असताना माझं त्या सर्कलमध्ये, माझं त्या तालुक्यामध्ये जे नेतृत्व उभं राहिलं ते मी सर्वसामान्याचं काम करत असताना आणि कार्यकर्ता आणि नेतृत्व हे केव्हा उभं राहतं, ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्षामध्ये राहून जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडता.
हां, हां. हां.
गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आणि बघा आणि देवेंद्रजी आताचे आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेता असताना ते कसे एकदम म्हणजे त्यांना म्हणजे आम्हाला फील व्हायचं, आम्ही कार्यकर्ते कधी कधी बोलायचो की साहेब आता आपण सत्तेमध्ये तर आपलं वेगळं ॲटिट्यूड पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर. हो. हां, हां. हां.
परंतु ते म्हणजे आमच्या मुख्यमंत्र्यांकडं आम्हाला ती सवयच लागून गेली होती की बुवा प्रश्न सत्ता असो की नसो पण जनतेचे प्रश्न हे कसे ओढून आणायचे आणि काम करून घ्यायचं, ही आम्हाला एक होती.
हां. बरोबर. बरोबर.
2014 पासून मी म्हणजे ह्या 10 वर्षामध्ये पिशोर जिल्हा परिषद सर्कलमध्येच 25 ते 30 कोटीचे कामं मी करेल.
हं. हं. हां.
तुम्हाला मी ते गाव वाईज डिस्क्रिप्शन वाईज सांगेल, ते जसं तुम्ही मला ते पुढचा तुमचा येईल.
हां, हां. हां, हां. आता तोच तोच प्रश्न जो होता ना, म्हणजे की बाबा मागच्या 20 वर्षापासून तुम्ही कुठल्या पक्षात, म्हणजे फक्त एकाच पक्षात एकनिष्ठ राहिलात, 20 वर्षापासून कुठल्या पदावर नाहीये, पण तरीही तुम्ही सांगितलं की 20 कोटीची कामं केलीत.
हा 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 नाही
परंतु आता हे सांगणं आणि केलेले कामं याचा लेखाजोखा म्हणजे आता कोणते कामं अशी की तुम्ही ठीक आहे छोटे कामं 20 लाखाचं केलं, 25 लाखाचं हे नाही सांगते, पण काही मोठे कामं असतील किंवा 20 कोटीचा तर असं समजा तुम्ही म्हणतात मी 20 कोटी आणले, पण तुम्हाला ते सांगताना आनंद होईल अशी कोणती कामं आहेत?
सांगतो ना मी तुम्हाला. हे बघा, मला सांगायला नक्कीच आनंद आहे की सर्वप्रथम मला माझ्या सर्कलचा पूर्णपणे अभ्यास आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मी तिथंच ग्रामीण भागातच माझा जन्म झालेला आहे आणि तिथंच मी खेळलेलो आहे, तिथंच मी कॉलेजला जायले आणि प्रत्येक गावात माझी अटॅचमेंट आहे.
हो, हो.
कुठं काय कोणती भावकी, कोणता जात असेल, कोणता समूह असेल, हे मला लगेच क्लिअर होतं.
हो.
मी 65 वर्षापूर्वी तपोवनचं धरण झालं होतं, बरोबर आहे.
हो.
त्या तपोवनच्या धरणाच्या खाली एक पूल होणं गरजेचं होतं.
हम्म.
65 वर्षापूर्वी ते धरण झालेलं आहे, 65 ते 70 वर्षापूर्वी, मला सांगता येणार नाही.
हा.
त्या पुलामध्ये आतापर्यंत त्या गावातले 2-3 विद्यार्थी पोरं वाहून गेलेले, हा एक झालेला आहे.
वाहून गेले. हा हा.
आणि ते धरण गवताळा अभयारण्याच्या पायथ्याशी असल्यामुळं त्याला कॅचमेंट एरिया खूप आहे, त्यामुळं ते धरण लवकर भरतं.
हम्म. हो. हम्म.
आणि त्या तपोवनच्या गावातली शेतजमिनी म्हणजे लोकांचा जो शेत आहे ते 80% लोकांचं शेत त्या धरणाच्या बाजूला आहे.
हम्म.
म्हणजे त्या धरणाच्या पाळू म्हणजे सांडव्याच्या बाजूनं जो जातं तिथूनही, तर समजा साधारणतः ते धरण जुलैमध्येच लवकर भरून जातं, जुलैमध्येच भरतं.
जातं. हा.
त्याच्यामुळं जर वरून नुसतं आभाळ जरी आलं किंवा पाण्याची गरजणा जरी झाली तर त्या शेतकऱ्यांना सगळं सोडून घरी यावं पडतं.
हम्म.
काहून का त्या नदीला पूर येईल, मग आपली इथून जाण्याची हे होईल, अडचण येईल.
बरं. हो. अडचणी. हम्म.
तर त्या ठिकाणी तो पूल झाला नव्हता, तो पूल करण्याचं काम मी आता करतोय, बरोबर.
बरं.
तो पूल एका साधारणतः 5 कोटीचा. त्याच्यानंतर पिशोरमध्ये कमीत कमी 2000 शेतकऱ्यांसाठी जी आमची अंजना नदी आहे ती तिथं बी तोच विषय होता, तिथं पूल पाहिजे होता, तर तिथं पूल होत नव्हता.
हो हो. हा.
तर मी साधारणतः तो पूल पण तिथं 1.75 कोटीचा पूल केला आणि त्याच्याच बाजूला पुन्हा जो दुसरा केटीकम ब्रिज केला.
हम्म हम्म. हा.
म्हणजे हे त्या माध्यमातून त्या लोकांची पाण्या पावसामध्ये असेल जाण्यायेण्याची सोय झाली, त्यांना शेतकऱ्याला माल बाहेर काढण्यासाठी सोय झाली.
बरोबर.
आणि बऱ्या प्रमाणामध्ये पिशोरमध्ये भाजीपाला खूप करता, टमाटा असेल, अद्रक असेल, प्रगतशील शेतकरी आहे पिशोरमध्ये.
हम्म. हो हो. बरोबर.
आणि त्यांना पिशोर मार्गे ह्या मार्गे मार्केट जवळ आहे, फुलंब्री अंधानेर याच्या मार्गे, निधोना मार्गे, त्यामुळे ते बऱ्या प्रमाणात नवीन टेक्नॉलॉजीनुसार शेती करता.
हम्म हम्म. फुलंब्री. हम्म. बरोबर.
म्हणजे असा तो एक मी त्यांना तो पूल करून दिला, त्या पुलाच्या माध्यमातून त्यांना रस्ता झाला आणि आता ते त्यांच्या शेतामध्ये भाजीपाला घेऊन पीक करताय.
हम्म. पीक करताय.
आणि सध्याची नवीन तरुण पिढी बऱ्या प्रमाणात शेतीकडे आकर्षित झालेली आहे.
हम्म. नक्कीच. ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आपलं विजन आपण जे सांगतोय, म्हणजे तुम्ही सांगितलं थोडक्यात, पण असं मुख्य आपलं ध्येय काय की बाबा मला आता ही निवडणूक लढवायची आहे आणि मी हे विशेष हे चार मुद्दे माझे असे आहेत की मी ते समोर ठेवूनच ही निवडणूक लढणार.
हे बघा, 4 मुद्दे तुम्ही नक्कीच विचारले. या 4 मुद्द्यापेक्षा पण अजून असे जनतेमध्ये असे मुद्दे किंवा असे काम आहे खूप आहे.
हा हा. हम्म.
सर्वात पहिली गोष्ट तर शिक्षण, आरोग्य हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हा. महत्वाचं.
दुसरा आहे बेरोजगारीचा हा, आणि म्हणजे शिक्षण, आरोग्य 2 आणि बेरोजगारी 3, आणि चौथा म्हणजे आमच्या त्या परिसरामध्ये एक जसं काही MPSC UPSC विद्यार्थी असतात समजा, तर ते एक तिथे एक अभ्यास केंद्र उभारणं खूप गरजेचं आहे.
बरं. हो हो हो. हो. हा हा हा. बरोबर.
हा, बेरोजगार घेऊन म्हणजे त्या भागामध्ये
नाही, सध्या तर तुम्ही जे विषय काढले की सध्या तरुणांमध्ये बेरोजगारी वाढते, स्पर्धा परीक्षा करायचं तर योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये. तुम्ही अनेकदा बोलले की मी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी अधिकाऱ्यांना तिथं बोलवलं, मार्गदर्शन शिबिर राबवले वगैरे वगैरे सगळं तुम्ही ते सांगताना तुम्ही सांगितलंय.
हो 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 हो.
परंतु आता जेव्हा तुम्ही निवडणुकीला सामोरे जातायत, एक असं समजा आता जनतेनं तुम्हाला निवडून दिलं तर तुम्हाला पहिलं काम कोणतं करावं वाटतं?
सगळ्यात पहिलं काम तर मी हे करणार आहे की जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आहे, ह्या शाळा खाजगी शाळेच्या तुलनेमध्ये कशा नंबर 1ला राहील.
हम्म. हा हा.
म्हणजे आज पण तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत शालेय साहित्य किट मागच्या 3-4 वर्षापासून प्रत्येक शाळेमध्ये माझी अटॅचमेंट आहे.
हम्म.
प्रत्येक मुख्याध्यापक असेल, सहशिक्षक असेल, शिक्षक असेल, मी त्यांना नेहमी विचारतो, तुमच्या जर काही अडीअडचणी असेल तर आम्हाला नक्की सांगत जा.
हम्म.
आम्ही आमचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब आहे, त्याच्यानंतर आमचे बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब आहे आणि आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक सगळ्यात हुशार आमदार आम्हाला लाभलेला आहे, ते म्हणजे प्रशांतजी बंब साहेब.
हा. हा.
यांच्या माध्यमातून आम्ही कामं सोडवण्याचे करतो.
प्रयत्न.
आणि तसंच दुसरा विषय असा आहे की आता जे आमचे जे डॉक्टर संजय गव्हाणे सर आहे, ते मागच्या 10 ते 12 वर्षापासून तालुक्यामध्ये प्रचंड प्रवास आहे त्यांचा.
हम्म हम्म. बरं.
आता त्यांनी आणि आम्ही म्हणजे माझ्या सर्कलमध्ये असेल किंवा त्यांचा देवगाव रंगारी सर्कल असेल, या ठिकाणी आम्ही कमीत कमी तुम्हाला म्हणलं की मी माझ्या सर्कलमध्ये 25 कोटीचे कामं आणले, तसेच त्यांनी त्यांच्या सर्कलमध्ये 30-35 कोटीचे कामं आम्हाला अतुलजी सावे साहेब असेल आणि डॉक्टर भागवत कराड साहेब असेल यांनी आम्हाला ताकद देण्याचं काम केलं.
हम्म. हा हा. हम्म. बरं.
त्या माध्यमातून आता आम्ही
सांग. नक्कीच. आता समजा तुम्ही ध्येय सांगितलंय, तुमचे विजन सांगितले, केलेले कामांचं लेखा, पण एक मार्मिक प्रश्न असा आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही तयारीने लढताय, परंतु जर पक्षानं तिकीट नाही दिलं उदाहरणार्थ, तर आपली भूमिका काय असणार जर नाही दिलं तर?
हां नाही, पक्षाचा मी तालुका अध्यक्ष आहे, मागच्या 15-20 वर्षापासून पार्टी संघ लॉयल आहे.
हा. बरं.
मी तुम्हाला पहिल्याच याच्यात सांगितलं का मी विद्यार्थी दशेपासून म्हणजे लोक सत्तेमध्ये असताना इकडे तिकडे येतात. आता तुम्ही बघितले असेल, म्हणजे त्या पक्षाचे नावं घेणार नाही किंवा त्या कार्यकर्त्याचे मी नावं घेणार नाही.
हो. हा हा.
म्हणजे कोणी बाप लोकासाठी तिकीट मागतो, लोक बापासाठी कुठं काम करतो, ही परिस्थिती आपण महाराष्ट्रात पाहतोय.
बरं. हा हा. काम कर.
कन्नड तालुक्यात बी तुम्हाला ती पाहायला भेटेल काही दिवसांनी किंवा
बरोबर. बरोबर. नाही, बऱ्याच ठिकाणी असं पण आहे ना, आता ते म्हणू नये, नाव घेत नाही पण.
चालू आहे. परंतु जर समजा मी आमची सत्ता नसताना जर मी संघर्ष करू शकतो, बरोबर आहे, आणि पार्टीसाठी म्हणजे पार्टीच्या माझ्या जी डिस्ट्रिक्ट लेवलची पुढारी असेल, महाराष्ट्र लेवलची असेल, इवन म्हणजे मला जर उद्या देवेंद्रजीकडे जरी जायचं तरी मला कोणाची शिडी घेण्याची गरज नाही ना.
बरोबर. हा.
मी जर माझ्या जिल्हा अध्यक्षाला किंवा आमचे जे इथले मंत्री आहे त्यांना सांगितलं की साहेब माझं काम आहे, माझं एवढं एवढं काम आहे, ते करून द्या, तर ऑफकोर्सली मला ते CM साहेबापर्यंत घेऊन जाता, सोपं आहे मला.
बरं. हा हा. बरं. सोपं आहे तुम्हाला. हा,
आणि मला काही परिचय करून देण्याची गरज नाही की साहेब हा कार्यकर्ता आत्ता आपल्या पक्षात आला आणि तो असं असं मागतोय, असं काही गरज नाही.
द्यायची गरज नाही. बरोबर. हा.
मी ज्याच्याकडे जाईन ते मला नावासह ओळखता, माझं काम त्यांना माहिती आहे, त्यांना मी वेळोवेळी माझ्या गावात बोलवलेलं आहे आणि सगळं काही दिलेलं आहे. आता मला सांगायला आवडेल की डॉक्टर भागवत कराड साहेबांनी माझ्या सांगण्यावरून कमीत कमी माझ्या सर्कलला 15 कोटी रुपये दिलेले.
वा.
त्यामध्ये भगवानगडाला 4-4.5 कोटी रुपये दिले, निंबोरा ते वासडी रस्त्याला 5.5 कोटी रुपये दिले, नादरपूर ते पिंपरखेडा रस्त्याला 1.5 कोटी, म्हणजे तो 1.5 कोटीचा रस्ता दिला, बरोबर.
हा. हम्म.
त्याच्यानंतर आता मी आमच्याकडं वासडीला त्रिकोटेश्वर संस्थान आहे, ते मी आमचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून मागच्याच महिन्यामध्ये त्यांनी मला 5 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता दिली आणि त्या तीर्थक्षेत्राला ब दर्जा दिला.
हो हो. हा. हा. बरं.
म्हणजे सगळे 5 कोटी रुपये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे इतकं निधी भेटतोय.
नक्की.
मी सत्तेतला म्हणजे मी जरी लोकप्रतिनिधी आज जरी नसलो तरी माझं कोणतंही काम थांबत नाही आणि शासन दरबारी पाठपुरावा करण्याची ती माझ्याकडे हातोटी आहे.
नक्की.
मी एकदा त्याचा पिछा पकडला तर तो फार शेवटपर्यंत नेऊन ठेवतो.
एंडच करायचं शेवटी.
हो.
नक्कीच. आता एक असा विषय आहे की बाबा का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. विधानसभा आणि लोकसभेमध्ये मराठा ओबीसी संघर्ष पाहायला मिळतो. तर आता पण त्या निवडणुका लढताना ना प्रत्येक उमेदवार ते मतांच्या आकड्यांसोबत खेळतोय. म्हणजे माझ्याकडे ओबीसी मतदान एवढं आहे, माझ्याकडे मराठा मतदान एवढं आहे, मुस्लिम एवढं आहे. म्हणजे हे मतांचा खेळ ग्रामीण भागात पण आहे का, किंवा त्याचा फरक कुठं पडेल का? ओबीसी मराठा असा जो विभाजन आहे मतांचं, त्याचा फरक वाटेल का?
हां, आता मी तुम्हाला सांगतो, आता मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठा हा विषय नाहीच आहे.
हा.
मी तुम्हाला तुम्ही माझा सर्कलचं विचारताय, परंतु मला बऱ्यापैकी मी डिस्ट्रिक्ट लेवलला पण काम केलं, जिल्ह्याचा पदाधिकारी राहिलेले, आम्ही लोकसभा निवडणुका लढल्या, आम्ही विधानसभा निवडणुका लढल्या, आम्ही बऱ्याचशा निवडणुका लढल्या.
हा हा. नक्कीच. हो हो.
आता मी तुम्हाला सांगतो, ह्या कठीण प्रसंगामध्ये जसं आता तुम्ही विषय काढला की ओबीसी मराठा, हा ओबीसी मराठा चौकडं तुम्हाला पाहायला भेटला, बरोबर आहे.
हा हा.
ओबीसी मराठाच्या वादामध्ये आमचे चांगले पुढारी त्याच्यामध्ये हे गेले. मी तुम्हाला ते जर तुम्ही मला विचारलं तर ते सांगेल, परंतु संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ते नाही आहे.
हो हो हो. हा.
संदीपानजी भुमरे साहेब पैठण मतदारसंघातले आमदार होते, त्यांचं मतदान नसताना, बरोबर आहे, संभाजी हा त्यांचं जालन्यामध्ये मतदान होतं.
हो हो. हो. हा, त्यांचं तर जालन्यामध्ये जात आहे ते. बरोबर.
मला तुम्हाला डिस्क्रिप्शन वाटतं, तुम्ही वाटल्यास त्यांना विचारा.
हो.
अजून त्यांचं तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून सांगतो मी तुम्हाला, आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्याची काम करण्याची कसोटी काय असते किंवा त्याचं दायित्व तो कसं पार पडतो.
बरोबर. हो. हम्म.
त्यांची उमेदवारी आमचा संघर्ष चालला, आम्ही मतदारसंघ भाजपला द्या, ते शिंदे गटाला द्या, चालला, तिथपर्यंत ठीक होतं.
हो हो
ज्या दिवशी त्यांची उमेदवारी फायनल झाली, आम्हाला वरून पक्षाने आदेश दिले यांचं काम करायचं, बरोबर आहे. मी OBC, ते मराठा, मी तुम्हाला ते सांग, बरोबर आहे.
हा हा बरोबर
परंतु त्यांच्याही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विचारा, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विचारा ना, कन्नड तालुक्यामधून आम्ही सगळ्यात जास्त मतदान त्यांना दिलेलं आहे, भुमरे साहेबाला.
बरोबर बरोबर.
ते तुम्हाला हे पण मी म्हणत नाही, तुम्हाला मी क्लिअर सांगतो की त्यांच्यासमोर सुद्धा OBC माणूस उभा होता,
हा हो हो बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. परंतु त्या ठिकाणी असं बिलकुल कुठं काही कार्यकर्त्यांनी केलं नाही किंवा जनतेने पण ते केलं नाही की OBC Maratha.
केले.
दुसरं तुम्हाला सांगतो, तुम्ही OBC Maratha काढला की आमदाराचा विषय आला, बरोबर.
हो हो हो, लोकसभेच विधानसभा झाल्यात.
लोकसभेच्या नंतर विधानसभा आली. कन्नडमध्ये सांगत असताना भाजप शिवसेनेची उमेदवारी आमदार संजनाताई जाधवांना भेटली, बरोबर आहे.
जाधव. बरोबर.
त्यांचा काय हे असेल आम्ही काही बघितलं नाही, बरोबर आहे.
हो हो,
आम्हाला पक्षाने सांगितलं ती लढायचं, पार्टीचं लढायचं.
लढायचं, पाठिंबा द्यायचा.
आम्ही त्यांच्यासोबत त्यांचे शिंदेगट किती होता, राष्ट्रवादी किती होती हे कन्नड तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे.
हो, लोकांना.
पण मी तुम्हाला ताकदीने सांगतो, भारतीय जनता पार्टी संजनाताईच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि तिच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी भावासारखी उभी राहिली.
हो
आणि कन्नड तालुक्यामध्ये आम्ही सगळ्यात जास्त 80,000 मतदान, 82,000 मतदान आम्ही संजनाताईला दिलं.
हो,
तर त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला OBC Maratha बिलकुल वाटला नाही.
factor नाही वाटला. नक्कीच.
म्हणजे संजनाताईला सुद्धा OBC समाजाने एकदम स्वीकारलं ना.
हो हो, नक्कीच नक्कीच.
काय
आता हाच चर्चा झाल्यात बऱ्याचशा विषयांवरती, तुम्ही तुमची मतं स्पष्ट केलेत. आपण ह्या मुलाखतीच्या शेवटाकडे जातोय. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा राहील, निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताय, पण त्या तत्पूर्वी MCN न्यूजच्या माध्यमातून, आज MCNच्या स्टुडिओला आहात आपण, MCN न्यूजच्या माध्यमातून आपण आपल्या सर्कलच्या गटातल्या नागरिकांना, मतदारांना काय आव्हान करशाल?
आता मी सर्कलच्या गटातल्या नागरिकांना ते आव्हान करणार आहे. तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला की मागच्या 15-20 वर्षापासून माझी मला कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही आहे आणि एक जनतेच्या कामाचा मला एक ध्येय लागलेलं आहे.
हो,
समाजकार्याचं काम करत असताना मी या राजकीय राजकारणाकडे वळलो आणि हे जनतेचे काम करत असताना मला ज्या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी जर असलं तर आपण जनतेचे प्रश्न किती हिरारीनं मार्गी लावू शकतो, त्यासाठी लोकप्रतिनिधी मला व्हायचं आहे.
लावू शकतो. हा,
जर समजा मी लोकप्रतिनिधी जरी नसलो तर माझी एक NGO आहे, त्या NGOच्या माध्यमातून मी माझं समाजकार्य करतोच आहे. परंतु आता मी भारतीय जनता पार्टीच्या मागच्या 15-20 वर्षापासून काम करतो आणि भारतीय जनता पार्टी ही एक राजकीय पार्टी आहे, बरोबर आहे.
बरं.
राजकीय पार्टी ही करत असताना मी जनतेला एवढंच आव्हान करेल की बा येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये माझी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. मी एक सर्वसाधारण कुटुंबातून आलेलो आहे. तर एवढ्या वेळेस फक्त माझ्यावर विश्वास दाखवा. जर आपण माझ्यावर विश्वास दाखवला तर मी आतापर्यंत जे मतदारसंघामध्ये कोरोना काळामध्ये डॉक्टर भागवत कराड साहेब यांच्या माध्यमातून विवरण दिले आणि आतापर्यंत मी 2-3 वेळेस आरोग्य शिबिर राबवले. विद्यार्थ्यांसाठी मी खूप काम केलं, बेरोजगारांसाठी सुद्धा काम केलं, परिसरातल्या युवकांसाठी सुद्धा मी काम केलं. ज्यांना कोणाला जर कोणी डिप्लोमा मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, यांना मी आपल्या इंडस्ट्रीमध्ये कसा जॉब मिळेल याचेसुद्धा मी प्रयत्न केला. म्हणजे मला हे सगळं करत असताना माझा एक चौरस अभ्यास आहे याच्याबद्दल. फक्त एक वेळेस मला जर तिथल्या जनतेने जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करून मी दाखवेल.
नक्कीच. हे आहेत गणेश घुगे, भाजपाचे कन्नडचे तालुका अध्यक्ष, जे की किशोर सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाबद्दल, त्यांच्या व्हिजनबद्दल किंवा केलेल्या कामाबद्दल बरीचशी माहिती दिली आहे. सर, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. MCN न्यूजला वेळ दिलाय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन उमेदवारासोबत. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.